कोपरगाव शहरातील साई सिटी रचना पार्क परिसरात प्रथमच बेबी डे केअर सेंटर पाळणाघर सुरू होत असून त्यामुळे नोकरी करणाऱ्या तसेच व्यस्त पालकांसाठी मोठा दिलासा मिळणार आहे. या डे केअर सेंटरमध्ये लहान मुलांच्या सर्वांगीण विकासासाठी सुरक्षित, स्वच्छ आणि सुसज्ज वातावरण उपलब्ध करून देण्यात आले आहे. येथे मुलांसाठी विविध प्रकारची शैक्षणिक आणि मनोरंजनात्मक खेळणी उपलब्ध असून त्यांच्या बौद्धिक तसेच शारीरिक विकासाला चालना देणाऱ्या उपक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. तसेच बालसंस्कार केंद्र अंतर्गत मुलांना आवश्यक ते संस्कार, प्राथमिक शिक्षण आणि शिस्तीचे धडे देण्यात येणार आहेत. या बेबी डे केअर सेंटरमुळे पालकांना त्यांच्या मुलांच्या सुरक्षिततेबाबत पूर्ण विश्वास मिळणार असून मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी हा उपक्रम उपयुक्त ठरणार आहे, अशी माहिती या उपक्रमाच्या संदर्भात सौ माधुरी भोरकडे यांनी दिली. प्राधान्य न्यूजसाठी प्रमोद पवार, कोपरगाव.
नमस्कार, माझं नाव माधुरी संतोष बोरकडे. मी रचना पार्कमध्ये राहते आणि अ, कोपरगावमध्ये प्रथमच आपण अ, एक अ, श्री स्वामी समर्थ डे केअर सेंटर सुरू करतो आहोत. एक अ, उपक्रम एका आईचा दुसऱ्या आईसाठी अ, या उपक्रमाचं नाव आहे, कारण की भरपूर वर्किंग वुमन्स असतात, पॅरेंट्स असतात, त्यांना जॉबसाठी बाहेर जावं लागतं. मुलांची मग अ, त्यां- त्यांना काळजी वाटते की मुलं कुठे राहणार. बऱ्याच वेळी जॉईंट फॅमिली नसते किंवा न्यूक्लिअर फॅमिलीमध्ये मुलांचा प्रश्न पडतो की अ, मुलांना कुठे ठेवणार. मावशीकडे सांभाळायचं जरी म्हटलं तरी त्यांना बऱ्याचशा अडचणी असतात. त्यामुळे आपण हा नवीन उपक्रम अ, नवीन वर्षापासून दोन हजार सव्वीस न्यू इयरच्या याच्यानुसार आपण आता चालू करतो आहोत. नवीन वर्षामध्ये आपण याचे ऍडमिशन सुरू केलेले आहेत आणि एक हा उप- उपक्रम अं, एका आईचा ए- दुसऱ्या आईसाठी आहे. त्यामुळे नक्कीच यामध्ये अ, मुलांची सेफ्टी, सुरक्षितता, अ, स्वच्छता या सगळ्या गोष्टीची काळजी आपण घेणार आहोत. त्यामुळे अ, जास्तीत जास्त हा व्हिडिओ जर अ, लोकांपर्यंत पोहोचला तर अ, बरेच प्रॉब्लेम मुलांचे पण सुटतील आणि वर्किंग वुमन्स ज्या आहेत त्यांचे पण प्रॉब्लेम्स मला वाटतं बऱ्यापैकी कमी होतील. आणि कोपरगाव शहरामध्ये अम, इथे कुठेच डे केअर सेंटर नाहीये, त्यामुळे अम, आपण पहिल्यांदाच सुरू करतो आहोत. तर जास्तीत जास्त हा व्हिडिओ जर शेअर केला तर सगळ्यांपर्यंत ही माहिती नक्कीच पोहोचेल. आणि सेफ्टीच्या दृष्टीने जर आपण बघितलं तर इकडे ग्रिल्स वगैरे केलेले आहे, कुठेही स्टेअर केस वगैरे नाही आहेत आणि प्लेन आहेत, मॅट्स टाकलेले आहेत. आपण मुलांना पडले वगैरे तरी काही अडचण येणार नाही. खेळण्यासाठी सगळेच टॉईज आहेत, सॉफ्ट टॉईज आहेत. आपण त्या त्या पद्धतीने अम, आपल्याकडे अनुभवी आणि प्रशिक्षित स्टाफ स्टाफ पण आपल्याकडे असणार आहे. आणि जर ज- जेवणाचं जर म्हटलं तर जे पॅरेंट्सला जर आवश्यक असेल तर आपण फूड पण देणार आहोत. हेल्दी आणि अ, चांगलं फूड आपण सप्लाय करणार आहे. दुधाची पण आपल्याकडे शुद्ध गाईच्या दुधाची सोय आहे. अ, त्यामुळे कुठलाही असा प्रॉब्लेम येणार नाही. ज्यांना पूर्ण वेळ हवा असेल तर पूर्ण वेळ पण आपण ठेवतो आहोत आणि अर्ध वेळ ज्यांना पाहिजे आहे की नाही, चार घ- तास किंवा पाच तास, जनरली ऑफिस टाइम नऊ ते सहा असतो, तर तोपर्यंत आपण ठेवणारच आहोत. परंतु जर कोणाला इमर्जन्सी असेल आणि जास्त वेळ त्यांना आपला मुलगा किंवा मुलगी इथे ठेवायची असेल तर आपण ती पण अ, सोय अवेलेबल करून दिलेली आहे. सॅटरडे संडे आपण तशी ऑफ असणार आहे, ज्या कारण की बऱ्याचशा पॅरेंट्सला सॅटरडे संडे सुट्टी पण असते. पण तरीही कोणाला खूप इमर्जन्सी असेल आणि त्यांना नाही घरी ठेवता येते मू- मूल त्यांना, तर आपण ती पण त्यांना हे करून दिलेली आहे, सोय करून दिलेली आहे. त्यामुळे तिथेही कोणाला काही प्रॉब्लेम येणार नाही. आणि अ, सगळ्या दृष्टीने या या- हे डे केअर सेंटर जे आहे ते आपण सगळ्यांसाठी एक सेवा म्हणून उपलब्ध करून देत आहोत, नाही की पैसे कमवण्यासाठी किंवा पैशासाठी आपण हे- हा उपक्रम नाही करत आहे. मी स्वतः एक वर्किंग वुमन होती, पण माझ्या मुलांना पण सांभाळण्याचा अ, खूप इश्यू येत होता. त्यामुळे मी स्वतःच अ, ही आयडिया माझ्या डोक्यामध्ये आली आणि मी हे डे केअर सेंटर आपण सुरू केलेलं आहे. Thank you.